सागर सावली लाडघरला आपण बरेच वर्ष डेस्टिनेशन वेडिंगचे कार्यक्रम करत आहोत आणि गेली 4 वर्ष खूप चांगल्या पद्धतीने आपण Destination Wedding करतो आहे. Destination Wedding म्हटल्यावरतीच ते किती महाग असेल किंवा ते 20 लाख, 40 लाख, 50 लाख असे बजेट आपल्याला पूर्वी ऐकून माहिती होते. आम्हाला असं वाटलं की आपण मिडल क्लास लोकांसाठी एक डेस्टिनेशन व्हेन्यू बनवूया की जिथे जे लोक अफोर्ड करू शकत नाहीत पण ते त्यांना समुद्रकिनारी लग्न करायचं आहे, आपण त्याच प्रकारे इथे Destination Wedding करतो.
शुभ मंगल सावधान. तदेव लग्न सुदिन देव विद्याबल दैवबल तदेव लक्ष्मी वदेते गृह स्मरामि. सावधान. मधुर मधुर वाद्ये वाजती मोतदा. जवळ जवळ येता मिलनाचा मुहूर्त.
नमस्कार, मी सागर मोरे आणि आता आपण आहोत सागर सावली लाडघर येथे. हॉटेलची सुरुवात 1989ला झाली आहे आणि माझ्या आजोबांनी या हॉटेलची सुरुवात केली आहे. जेव्हा सुरुवात आपण या हॉटेलची करत असताना या हॉटेलला एकूण 2 रूम होते आणि आज आपले टोटल 62 रूम्स आहेत ओव्हरऑल. आपले 3 प्रॉपर्टीज आहेत, एक लाडघरला आहे, एक कर्देला आहे आणि एक मुरुड बीचवरती आहे.
गेल्या 33 वर्षात, 33-34 वर्षात जो अनुभव, जो प्रतिसाद लोकांनी किंवा कस्टमर आपण म्हणू त्यांनी दिलेला आहे, त्यांच्यामुळेच हा सागर सावली आपण ब्रँड म्हणू शकतो कोकणात चांगल्या प्रकारे एस्टॅब्लिश केलेला आहे. हा ब्रँड आपण कोकणात अजून बाहेर, कोकणाच्या बाहेर कसा न्यावा ह्यांचं प्लॅनिंग आमचं सुरू आहे. सागर सावली लाडघरला आपण बरेच वर्ष डेस्टिनेशन वेडिंगचे कार्यक्रम करत आहोत आणि गेली 4 वर्ष खूप चांगल्या पद्धतीने आपण Destination Wedding करतो आहे. 2016ला जेव्हा मी मुंबईहून दापोलीला आलो तेव्हा आम्ही आमच्याकडे टोटल 17 रूम्स होते, पण आमच्याकडे लॉन नव्हतं हॉटेलला. तर माझं आणि माझ्या वडिलांची अशीच नेहमी चर्चा व्हायची की आपण आहे त्या रिसोर्सेसमध्ये अजून इन्कम कसं जनरेट करू शकतो. तर अशीच एक कल्पना आली की आपण एक लॉन करूया आणि छोटे छोटे इव्हेंट्स घ्यायला सुरू करूया. तर सुरुवातीला बड्डे पार्टीज घेतले किंवा छोटे छोटे इव्हेंट्स झाले. त्यानंतर अशी कल्पना आली की डेस्टिनेशन वेडिंगचा ट्रेंड तेव्हा सुरू झालेला. आपले जे ॲक्टर्स आहेत तेव्हा प्रियंका चोप्राचं लग्न झालेलं किंवा अंबानीच्या मुलींचं लग्न झालेलं, अशा मोठ्या मोठ्या डेस्टिनेशनला जाऊन ते वेडिंग करत होते. त्यामुळे यूथमध्ये एक ट्रेंड तो सुरू झालेला की आपण पण Destination Wedding करूया. Destination Wedding करताना किंवा प्लॅनिंग करताना खूप खर्च येतो. तर तीच कल्पना आणि तीच जी कन्सेप्ट आहे ती वडिलांनी आणि मी चर्चा करून आम्हाला असं वाटलं की आपण मिडल क्लास लोकांसाठी एक डेस्टिनेशन व्हेन्यू बनवूया की त्यांना समुद्रकिनारी लग्न करायचं आहे आणि आपण त्यांच्या बजेटच्या हिशोबाने आपण असं काहीतरी पॅकेज बनवूया की ती कल्पना आली आणि आम्ही असं लग्न सुरू केले हळूहळू. पहिला प्रतिसाद खूप छान भेटला आणि खूप छान लग्न झालं. त्यांच्यानंतर मग दरवर्षी आपण नाही एक 6-7 लग्न करतो नोव्हेंबरपासून फेबपर्यंत. खूप चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे. साधारण 100 ते 150 लोकांचं हे Destination Wedding असतं आणि 2 दिवसाचा कार्यक्रम असतो हा.
पहिल्या दिवशी समजा पुण्यातली लोकं असतील तर ते पुण्यावरून पहिल्या दिवशी निघतात, दुपारी आपल्या हॉटेलला 12ला चेक इन करतात, मग लंच करतात. संध्याकाळी हायटीचा कार्यक्रम झाल्यानंतर संगीत किंवा हळद ह्या दोन फंक्शनमधून कुठला तरी एक फंक्शन होतो. रात्री डिनर होतो. सेम नेक्स्ट डे मॉर्निंगला ब्रेकफास्ट. त्यानंतर जर दुपारचा मुहूर्त असेल तर दुपारी लग्न होतं छान, अगदी समुद्राचा बॅकड्रॉप असतो पूर्ण. सेम नंतर मग लंच होतं आणि संध्याकाळी हायटीनंतर जर गोरज मुहूर्तावरचं लग्न असेल तर ते संध्याकाळी होतं. आणि गोरज मुहूर्तावरचं जे लग्न आहे ते खूप छान, इथे अगदी सनसेटचं वातावरण असतं किंवा क्लायमेट खूप छान असतं. ते लोकांची प्रेफरन्स जास्त संध्याकाळच्या लग्नाची असते आणि फॉलोड विथ डिनर आणि तिसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट, असा हा 2 नाईटचा कार्यक्रम असतो. आणि पुण्यावरून, मुंबईवरून, अगदी नाशिक, बुलढाणा, इवन एक लग्न तर आपण मुलगा नेदरलँडचा होता आणि मुलगी बुलढाण्याची होती, तर 50 लोकं फॉरेनर्स होते आणि 50 लोकं पुण्यातली होती. तर आपलं दापोली अगदी नेदरलँडपर्यंत पण पोचले असं आपण म्हणू शकतो. आणि खूप छान रिस्पॉन्स असतो लोकांचा. लोकांची प्रेफरन्स असते की आम्ही जर कोकणात येतोय तर कोकणी जेवण आम्हाला एका तरी मीलला आम्हाला कोकणी जेवण पाहिजे. तर अगदी मोदक, पुरणपोळी किंवा घावण घाटलं हेही लग्नात, म्हणजे आताच्या ज्या जमान्यात जिथे पनीर टिक्का किंवा ह्या अशा गोष्टी आहेत तिथे लोकं एक मील तरी त्यांचं असं असतं की टिपिकल कोकणी असतं आणि पंगत लावायचा आग्रह असतो. म्हणजे दुपारचं जेवण असेल किंवा लग्नाचं जेवण असेल हे आपण पंगत लावतो. जे पूर्वी घरात म्हणजे कोकणात जेव्हा घरात लग्न व्हायची तेव्हा घराच्या अंगणात म्हणजे तेव्हा पंक्ती लागायच्या, तर त्याप्रमाणे तो केळीच्या पानावरती, तर तो जो फील आहे तो लोकांना आपण द्यायचा प्रयत्न करतो. आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप चांगली सागर सावलीची पण मार्केटिंग होते. एका लग्नात 100 माणसं येतात, 100 माणसांपर्यंत आपलं हॉटेल पोचतं आणि रिपीट कस्टमर्स पण खूप भेटतात. ते नंतर स्वतः राहायला येतात त्यांच्या फॅमिलीना घेऊन किंवा ते रिकमेंड करतात. आतापर्यंत कुठल्याही मेजर प्लॅटफॉर्मवरती आपण डेस्टिनेशनची असं म्हणावं तसं प्रमोशन केलेलं नाही, तरी प्रतिसाद आपल्याला खूप चांगला आहे. आपलं जे सागर सावली हॉटेल आहे हे तामसतीर्थमध्ये येतं. तामसतीर्थ हे पवित्र क्षेत्र मानलं जातं. नावच त्याचं तामस म्हणजे लाल कलर आणि तीर्थ म्हणजे तीर्थक्षेत्र सगळ्यांना माहिती आहे. तर इथे लोकं येतात आणि साधारण जो समुद्र आहे तो आपण जर अदर दॅन रेनी सीझन तो तांबड्या कलरचा दिसतो आपल्याला समुद्र, म्हणून ह्या जागेला तामस तीर्थ असं म्हटलं जातं, पवित्र क्षेत्र मानलं जातं. आपल्याकडे इथे वेळेश्वराचं मंदिर पण आहे.
सागर सावली लाडघरमध्ये आपल्याला कॉटेजेसचा जो फील आहे, घरी इंडिव्हिज्युअल राहण्याचा जो फील आहे तो आपल्याला भेटतो. इथे सेपरेट 10 युनिट्स आहेत, 10 कॉटेजेस आहेत. ते सगळे सी फेसिंग कॉटेजेस आहेत, AC आहेत, पूल फेसिंग आहेत. आपल्याकडे इथे 10,500 स्क्वेअर फीटचा लॉन आहे. आपण कॉटेजमधून बाहेर आलो की आपल्याला लॉनचा अनुभव घेता येतो. त्याच्यासमोर स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूलचा इन्फिनिटी पूल म्हणून आपण ते कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. लोकांना फार आवडतं. अगदी त्यात बसून तुम्ही समुद्र बघू, त्यात उडी मारून तुम्ही समुद्र बघू शकता. बिल्डिंग आहे, बिल्डिंगमध्ये 6 रूम्स आहेत टोटल, तेही सी फेसिंग रूम्स आहेत, डिलक्स रूम्स आहेत, AC आहेत. इथे सुद्धा किड्स प्ले एरिया आहे. आपण मल्टी क्विझिन रेस्टॉरंट सुरू केलं. जसं जसं काळ बदलतं आहे, जसं जसं प्रेफरन्स लोकांचे चेंज होत आहेत, मच्छी तर मच्छी, फिश, चिकन तर लोकांना हवीच आहे, पण जे 2 दिवस 3 दिवस राहायला येतात ते 1-2 दिवस फार तर प्रेफर करतात, किंवा त्यांची मुलं ही जास्त फिश अशा गोष्टी प्रेफर करत नाहीत. एक दिवस की खाल्लं तर ते त्यांचं समाधान होतो, त्यांना नेक्स्ट डे त्यांना दुसरं क्विझिन लागतं. तर तीही आपण आता सोय केलेली आहे. आपल्याकडे रेस्टॉरंट आहे जिथे लंच अवेलेबल होतं, डिनर मल्टी क्विझिन रेस्टॉरंट आहे. सी फेसिंग रेस्टॉरंट आहे आपलं. तुम्ही अगदी खाताना समुद्राचा आस्वाद घेऊ शकता, तुम्हाला समुद्राची हवा तुम्ही फील करू शकता. तुम्हाला कंप्लीट पॅकेज जर दापोलीत हवं असेल तर सागर सावली लाडघर ही बेस्ट ऑप्शन आहे.